नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला आहे पण पैसे आले नाही, तर मग असे करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात येण्यास सुरुवात आहे. योजनेसाठी राज्यातील दीड कोटीपेक्षा जास्त महिला पात्र ठरल्या आहेत. त्यांच्यापैकी अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत, परंतु अजूनही प्रक्रिया सुरू आहे. काही महिलांच्या खात्यात येत्या काही दिवसात पैसे जमा होणार आहे. काही महिलांच्या अर्जातील त्रुटी आणि बँक खाते आधार कार्डाशी लिंक नसल्यामुळे पैसे जमा झाले नाहीत. त्यांनी नेमके काय करावे या संदर्भात शासनाकडून गाईडलाईन घ्यावी. तर मित्रांनो, आपण आपल्या अर्जाची तपासणी करण्यासाठी या गोष्टी कराव्यात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्याचे काम प्रशासनाने सुरू केले आहे. जिल्ह्यातील लाडक्या बहिणीला धडकी भरली होती. मात्र आचारसंहितेपूर्वी जे अर्ज दाखल झाले होते त्या अर्जाची छाननी करताना काही महिलांच्या अर्जामध्ये त्रुटी जाणवली आहे. तर मित्रांनो, तुमच्या अर्जात कोणती त्रुटी झाली आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही लाडकी बहीण ॲप किंवा नारी शक्ती पोर्टलवरून अर्ज केला आहे, तो मंजूर झाला आहे, परंतु पैसे बँक खात्यात आले नाही, तर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे का नाही हे तपासून पहा. बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्यास त्वरित लिंक करा. त्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तुमच्या मोबाईलवर अर्जातील त्रुटीबाबत काही मेसेज आला आहे का ते पाहावे. त्यानंतर त्रुटीची पूर्तता करून अर्ज पुन्हा सबमिट करा. आधार लिंक असल्यास दुसऱ्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे देखील तपासून पाहावे. बँक खाते उघडण्यासाठी महिलांनी कोणतेही बळी पडू नये. कोणत्याही बँकेत पाचशे किंवा हजार रुपयासोबत कागदपत्रे दिल्यावर बँक खाते उघडता येते. जर मित्रांनो, तुम्ही तुमच्या अर्जाची छाननी केली आहे तर नक्की करा, कारण मित्रांनो, मागच्या महिन्यात असे आढळून आले आहे की चक्क एका पुरुषाच्या खात्यात पैसे जमा झाले होते. विशेष म्हणजे त्या भावाने ना कोणता अर्ज केला होता ना कोणती कागदपत्रे दिली होती, तरीही त्याच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले होते. मित्रांनो, अशा तांत्रिक चूक आधार कार्डाच्या शेवटच्या चार क्रमांकामुळे झाले आहे. तर मित्रांनो, तुमच्या जर कागदपत्रात काही त्रुटी झाली असेल लवकरच तपासून पहा आणि अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब.